Sangli Neminathnagar येथे असलेल्या इन्फिनिटी ब्युटी पार्लरमध्ये चेहऱ्यावर स्टीम घेत असताना उकळलेलं पाणी पडल्याने महिला जखमी झाली. सदरची घटना ही गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी प्रियांका प्रवीण जाधव, वयवर्ष सव्वीस, राहणार लांडगेवाडी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी ब्युटी पार्लरमधील नम्रता अविनाश मासा, राहणार कुपवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी प्रियंका जाधव या आपल्या कुटुंबियांसह कवठे महांकाळ तालुक्यातील लांडगेवाडी येथे राहतात. प्रियंका या गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास विश्रामबाग परिसरातील नेमिनाथ नगर येथे असलेल्या इन्फिनिटी ब्युटी पार्लरमध्ये क्लीनअपसाठी गेल्या होत्या. संशयित नम्रता मासाळ यांनी स्टीम मशीनमधील पाणी उकळल्याने प्रियंका यांच्या चेहऱ्यावर स्टीम देत असताना गरम पाणी त्यांच्या चेहऱ्यावर आणि गेल्यावर पडून निष्काळजीपणामुळे गंभीर दुखापत झाल्याची फिर्याद प्रियंका जाधव यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित नम्रता मासाळ यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.